तव्यासंबंधी काही महत्त्वाचे नियम. स्वयंपाकघर हा घरातील महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे वास्तुशास्त्रातही याला फार महत्त्व आहे. घरातील स्वयंपाकघर कसं असावं याबाबत वास्तुशास्त्रात अनेक टिप्स दिलेल्या आहेत, ज्यामध्ये स्वयंपाकघराची रचना ते रोजच्या वापरातील भांड्यांपर्यंत अनेक गोष्टींचा समावेश आहे. कारण या सर्व गोष्टींचा आपल्या जीवनावर कळत नकळत परिणाम होत असतो. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे स्वयंपाकघरातील तवा. हा तवा वापरताना आपण कसा वापरतो, वापरून झाल्यानंतर तो कसा ठेवतो किंवा वापरताना कोणती काळजी घ्यावी, ह्या सर्व गोष्टींचा आपल्या जीवनावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होत असतो. चला तर मग तव्याबाबतीत अशा कोणत्या vastutips आहेत ज्या टिप्सचा वापर जर आपण आपल्या रोजच्या जीवनात केला तर त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर एक, तव्यावर पहिली चपाती करण्याआधी तवा थोडासा गरम झाल्यावर त्यावर थोडंसं मिठाचं पाणी शिंपडावे किंवा थोडंसं दूध शिंपडले तरी चालेल. त्यामुळे घरात सुख समृद्धी राहते आणि अन्नधान्यामध्ये बरकत येते. नंबर दोन, गॅसवर तवा कधीही रिकामा ठेवू नका, कारण त्यामुळे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. नंबर तीन, स्वयंपाकघरात तवा कधीही उलटा ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरात अचानक नकारात्मक गोष्टी घडतात आणि घरात सतत नकारात्मक ऊर्जा राहते. नंबर चार, तवा नेहमी स्वच्छ धुवून ठेवावा, कारण बऱ्याच गृहिणी रात्री तवा घासत नाहीत. रात्रीच्या वेळी तवा घासू नये असं पुराणातही सांगितलेले आहे. पण रात्रीच्या वेळी तवा न घासता फक्त धुवून ठेवावा आणि सकाळी चपात्या करण्याआधी तवा पुन्हा एकदा हलक्या हाताने घासून घ्यावा आणि मगच चपात्या कराव्यात. त्यामुळे अन्नपूर्णा माता प्रसन्न होते अशी मान्यता आहे. नंबर पाच, स्वयंपाकघरात तवा अशा ठिकाणी ठेवा जिथे बाहेरून आलेल्या व्यक्तींच्या तो नजरेस पडणार नाही, कारण बाहेरच्या व्यक्तींची नजर तव्यावर पडणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते. नंबर सहा, वास्तुशास्त्रानुसार चपाती बनवताना खराब तवा वापरू नका, त्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही खराब तव्यावर चपात्या केल्या किंवा अन्न शिजवले तर घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक असते. नंबर सात, चपाती बनवताना तवा जळत असेल तर तुमच्या सुखी आणि वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. नंबर आठ, स्वयंपाकघरात चपात्या करताना कधीही तुटलेला किंवा गंजलेला तवा वापरू नये, कारण गंजलेला तवा वापरणे हे घरातल्या लोकांच्या आरोग्याची परीक्षा घेण्यासारखे आहे. त्यामुळे असा गंजलेला किंवा तुटलेला तवा असेल तर लगेच बदलून टाकावा. नंबर नऊ, टोकदार तीक्ष्ण वस्तूने तवा कधीही घासू नका. तवा जळालाच तर लिंबू मीठ टाकून हलक्या हाताने तवा घासावा. तवा तीक्ष्ण वस्तूने घासल्याने घरातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात अशी मान्यता आहे. नंबर दहा, तवा गॅसवरून उतरवल्यावर त्यावर लगेच पाणी टाकू नये. धार्मिक मान्यतेनुसार हे पतीच्या आरोग्यासाठी अशुभ संकेत देतात. तर मग मंडळी, स्वयंपाकघरातील तव्यासंबंधीच्या ह्या काही vastutips तुम्ही पाळल्यात तर तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल दिसून येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.